राज्यात पुन्हा एकदा महायुतीचं सरकार सत्तेवर विराजमान होण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या लाडक्या बहिणींच्या साक्षीनेच आता नव्या सरकारचा गुरुवारी शपथविधी सोहळा मुंबईत पार पडणार आहे. या सोहळ्यासाठी पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा यांच्यासह राष्ट्रीय लोकशाही आघाडीच्या सर्व राज्यातील मुख्यमंत्री व उपमुख्यमंत्र्यांना आमंत्रण करण्यात आलंय. तसंच यावेळी सांस्कृतिक कार्यक्रमांची मेजवानी सुद्धा मुंबईतील आझाद मैदानात आयोजित करण्यात आलेली आहे. या व्यतिरिक्त शपथविधी सोहळ्याच्या निमित्ताने कसं आयोजन असेल, शपथविधी सोहळ्यासाठी आमंत्रित पाहुण्यांमध्ये कुणाकुणाचा समावेश आहे याविषयीची माहिती देणारा हा व्हिडिओ आहे. नमस्कार, आपण पाहत आहात loksatta live. महायुती सरकारचा शपथविधी 5 डिसेंबर 2024ला मुंबईतील आझाद मैदानात पार पडणार आहे. त्यासाठी भव्य व्यासपीठ उभारण्यात आलंय. पहिल्या रांगेत पंतप्रधान, राज्यपाल, मुख्यमंत्री आणि 2 उपमुख्यमंत्र्यांची आसन व्यवस्था असणार आहे. तर मागे एका बाजूला मंत्री तर दुसऱ्या बाजूला काही अतिमहत्त्वाच्या व्यक्तींची व्यवस्था करण्यात येईल. समोर सुमारे 25,000 लोकांच्या बैठकीची व्यवस्था करण्यात आली आहे. विशेष म्हणजे महायुतीला सत्तेवर आणण्यात महत्त्वाची भूमिका बजावणाऱ्या महिलांसाठी शपथविधीच्या ठिकाणी लाडकी बहीण कक्ष उभारण्यात येणार आहे. तिथे तब्बल 10,000 महिलांची व्यवस्था केली जाणार असल्याचं कळतंय. विधानसभा निवडणुकीच्या प्रचारादरम्यान भाजपने एक है तो सेफ हैचा नारा दिला होता. आता शपथविधी सोहळ्यातही एक है तो सेफ हैचा नारा दिसणार असून त्यासाठी सुद्धा खास कक्ष निर्माण करण्यात आलाय. या ठिकाणी एक है तो सेफ है अशा आशयाचा मजकूर असलेले टी शर्ट परिधान करून महायुतीचे कार्यकर्ते बसणार आहेत. तसंच शेतकरी, संविधान असे आणखी 2 कक्ष सुद्धा निर्माण करण्यात आले आहेत. शपथविधी सोहळ्यासाठी आझाद मैदान परिसरात कडेकोट सुरक्षा व्यवस्था करण्यात आलेली आहे. अधिकाऱ्यांची मोठी फौज तैनात करण्यात आलेली आहे. या ठिकाणी 1 सहपोलीस आयुक्त, 3 अप्पर पोलीस आयुक्त, 6 पोलीस उपायुक्त, 16 सहाय्यक पोलीस उपायुक्त आणि सुमारे 600 पोलीस अधिकारी हजर असणार आहेत. पंतप्रधानांसह गृहमंत्री व अन्य केंद्रीय मंत्र्यांना सुद्धा शपथविधी सोहळ्यासाठी आमंत्रण करण्यात आले. राज्यातील महायुती सरकारच्या शपथविधी सोहळ्यासाठी स्वतः पंतप्रधान नरेंद्र मोदी, गृहमंत्री अमित शहा, भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda, केंद्रीय मंत्री नितीन गडकरी, रामदास आठवले यांच्यासह अन्य केंद्रीय मंत्री तसंच विविध राज्यांचे मुख्यमंत्री, राज्यातील सर्वपक्षीय प्रमुख नेत्यांना देखील आमंत्रित करण्यात आले. विविध ठिकाणचे धर्मगुरू, साधू संत सुद्धा महायुतीच्या या शपथविधी सोहळ्याला उपस्थित राहणार आहेत. शपथविधीपूर्वी विविध सांस्कृतिक कार्यक्रमांचं सुद्धा आयोजन करण्यात आल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. दरम्यान शपथविधी सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर मुंबईतील महत्त्वाच्या ठिकाणी कडेकोट सुरक्षा व्यवस्था तैनात ठेवण्यात येणार आहे. सुमारे 5,000 पोलीस हे आझाद मैदान परिसरात तैनात असतील. त्यामध्ये जवळपास 4 ते 4,500 पोलीस अंमलदारांचा समावेश असेल.
तसंच 2 दंगल नियंत्रण पथकं, बॉम्ब शोधक व नाशक पथकेही असणार आहेत. महायुतीच्या सरकारच्या शपथविधी सोहळ्यासाठी आझाद मैदानात एकूण 3 व्यासपीठ उभारण्यात येणार आहेत. मुख्यमंत्री व इतर मंत्र्यांची व्यवस्था करण्यात येईल. तसंच अन्य 2 व्यासपीठांवर लोकप्रतिनिधी व विविध क्षेत्रातील मान्यवर असतील. सर्व मान्यवरांच्या VIP आणि VVIP आगमन मार्गांवरती कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. या मार्गांवरती पोलीस अधिकारी, गृहरक्षक दल, महाराष्ट्र सुरक्षा रक्षक तैनात असतील. तसंच या मार्गांवर वाहतूक पोलीसही तैनात असणार आहेत. त्यामध्ये सुमारे 144 वाहतूक पोलीस अधिकारी आणि 1000 पोलीस अंमलदारांचा समावेश असेल. मुंबईतील मुख्य रस्त्यांवर साध्या वेशातील पोलीस अधिकारीही तैनात असतील, अशी माहिती सूत्रांनी व अधिकाऱ्यांनी दिली आहे. आझाद मैदानावर गुरुवारी होणाऱ्या याच सोहळ्यासाठी मुंबई महापालिका प्रशासनानेही तयारी केली आहे. आझाद मैदान राज्य सरकारच्या सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अखत्यारीत आहे, परंतु पालिकेनेही या शपथविधीसाठी सेवा सुविधा उपलब्ध केल्या आहेत. आझाद मैदानाच्या आजूबाजूच्या रस्त्यांची डागडुजी असेल, वाहतूक चिन्हे व रेषा यांची रंगरंगोटी असेल, दुभाजकांची रंगरंगोटी असेल, पाणी पुरवठा, शौचालय आदी सुविधा उपलब्ध करण्यात येणार आहेत. तसंच मैदान परिसरातील झाडांच्या वाढलेल्या फांद्यांच्या छाटणीचं काम सुद्धा आता हाती घेण्यात आलंय. मैदानातील कचरा आणि राडारोडा हटवणे, अतिक्रमण निर्मूलन आदी कामांना वेग आला असल्याची माहिती पालिकेच्या अविभाग कार्यालयातील अधिकाऱ्यांनी दिली. तसंच वाहतूक पोलिसांच्या सूचनांनुसार या भागात सोयी सुविधा सुद्धा देण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. दरम्यान महायुतीच्या शपथविधी सोहळ्यासाठी राज ठाकरेंसह शरद पवार यांसारख्या मोठमोठ्या नेत्यांना सुद्धा आमंत्रित करण्यात आलेलं आहे. या नेत्यांच्या यादीमध्ये प्रकाश आंबेडकरांच्या नावाचा सुद्धा समावेश असल्याचं कळतंय. याशिवाय मूळ शपथविधी सोहळ्याला कोण कोण उपस्थित राहणार हे पाहण्यासाठी आपल्याला 5 डिसेंबरचीच वाट पाहावी लागणार आहे. शपथविधी सोहळ्याचे सगळे अपडेट्स वेळच्या वेळी पाहण्यासाठी loksattaच्या YouTube चॅनलला आजच सबस्क्राईब करा. पाहत रहा loksatta live.